सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरे नारायणी नमस्तुते.
श्री स्वामी समर्थ. तर बाय the next part. तुम्हाला सांगते मी हा नेक्स्ट पार्ट का बनवला, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरे नारायणी नमस्तुते. नारायणी नमस्तुते. नारायणी नमस्तुते. नारायणी नमस्तुते. हरि राम सदानंद बोल भवानी माता की, जगदंबा माता की जय, तुळजा भवानी माता की जय, अन्नपूर्णा माता की जय, राजराजेश्वरी माता की जय, योगेश्वरी माता की जय. नित्यानंद घरे वराधे सुंदर रचना करे निर्दोषाखिल घोर पावन करे प्रत्यक्ष माहेश्वरे प्राणे वाचल वंश पावन करे काशीपुराधरेश्वरे भिक्षां कृपावलंबन करे मातान्नपूर्णेश्वरे. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग सिद्धार्थं भिक्षां देहि च पार्वती. माता च पार्वती देवी पिता देव महेश्वरा बांधवा शुभभक्त्याश्च स्वदेशो भुवनत्रयः. अन्नपूर्णा माता की जय, जगदंबा माता की जय. नैवेद्यं प्रतिगृह्यताम्. ॐ नैवेद्यं समर्पयामि.
तर फॅमिली, इथे थोडंसं ना व्हिडिओजला प्रॉब्लेम झालेला, म्हणजेच फोनला प्रॉब्लेम झाला असा म्हटला तरी चालेल बरं का. त्यामुळे दोन पार्ट वेगवेगळे टाकावे लागले आणि दोन्ही मोबाईलमध्ये थोडंसं वेगळा वेगळा व्हिडिओ घ्यावा लागला. तर तुम्हाला मी सांगितलेलं हा नेक्स्ट पार्ट टाकण्याचं कारण काय होतं, तर जेव्हा आम्ही आलो ना रांगेमध्ये थांबून दर्शन वगैरे हे तर घेतलं, पण त्यानंतर मला परड्या वगैरे भरून घ्यायच्या होत्या आणि तिकडे रांग माझी संपली, म्हणजे दर्शन वगैरे संपलं आणि इथे पण खूप सारी गर्दी होती. तर माझं ते पूजा वगैरे करून येईपर्यंत, दर्शन घेईपर्यंत इकडची रांग कमी झालेली. म्हटलं आता एकाच ठिकाणी इथं पाच परड्या आहेत तर भरून घ्याव्यात. तर सुरुवातीलाच ना जेव्हा मी आली आणि इथे येऊन बसून पूजा स्टार्ट करावी म्हटलं, म्हणजेच परड्यांची पूजा वगैरे करून घ्यावी म्हटलं, तर तिथे ना त्याच मिनिटमध्ये म्हणजेच त्याच सेकंदमध्ये ना आरतीचा टायमिंग झालेला आणि मी असं दुपट्टा माझ्या डोक्यावरती थोडासा पडलेला, तर मी ते परत घेऊन असं पूजा एक परडीची पूजा स्टार्ट करत होतीच तोपर्यंत तिकडे आरती लगेच चालू झाली. तर ज्या आजी होत्या ना समोर बसलेल्या, तर त्या बोलत होत्या की बाळा खरंच खूप नशीब असतं की अशा काहीतरी गोष्टी घडून यायला. इतका वेळ झाला पूजा चालू आहे, किती गर्दी सगळी होती आणि जेव्हा सगळे पूजा करायला होते तेव्हा आरती वगैरे झाली नाही. तर जेव्हा तू इकडे आली, तुझं म्हणजे पूजा करून वगैरे देवाची पूजा करून आल्यानंतर तू इकडे परडीची पूजा करायला आली आणि जेव्हा तू परडीची पूजा करायला आली, पहिल्याच परडीची पूजा करत होती, हातच लावणार होती परडीला आणि लगेच तिकडे आरती सुरू झाली. तर हे खूप कमी लोकांसोबत असं होतं. तर जे काही तुझी मनोकामना आहे ना, जे काही तुझी इच्छा आहे ना, ते पूर्ण होईल असं त्या आजी सांगत होत्या. तर तसं तर माझ्या मनामध्ये एक गोष्ट चालूच होते, तर अजून थोडीशी मी आनंदी झाली. तर त्यानंतर मला खूप छान असं वाटलं, पूजा पण झाली मस्त, अशा परड्या वगैरे पण भरून घेतल्या आणि त्या आजी पण तशा बोलल्या आणि खूप सारे आशीर्वाद सुद्धा मला तिथे भेटले. तर त्यानंतर मी आता आलेली होती घरी. तर घरी आल्यानंतर बाकीचा स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा होता, पण तेच विचार करून माझं मन असं प्रसन्न व्हायला होतं. तर म्हटलं सर्वांचं भलं कर, सर्वांना चांगलं ठेव, सर्वांना सुखी ठेव आणि वाईट गोष्टीपासून मला खूप दूर ठेव, असं मी देवींना प्रार्थना करत होती. तर म्हटलं आता चला घरी आलेलो आहोत तर आपल्याला बाकीचे कामं वगैरे आवरून घ्यायचे आहेत, तर लगेच आता घरच्या कामासाठी रेडी व्हावं म्हणून मी आता लगेच घरच्या कामासाठी रेडी होते. तर घरी आली मग त्यानंतर वगैरे आता करायचं होता मला इकडे पुरणपोळीचा वगैरे स्वयंपाक आणि माझा तब्येत काय बिलकुलच बरी नव्हती. का बरी नव्हती ते तुम्हाला मी थोडंसं पुढच्या व्हिडिओजमध्ये म्हणजे एका व्हिडिओजमध्ये सांगेलच नक्की. तरी मला थोडासा स्वयंपाक वगैरे करायला वेळच लागला, कारण नैवेद्य वगैरे हे सगळं करायचं होतं, ते पण करून घेतलं, देवाला वगैरे सगळीकडे ठेवून घेतलं आणि मग काय मस्त असं आमच्या राजचं फेवरेट ताट इकडे बनवून घेतलं. तर असा झाला माझा स्वयंपाक आणि आजचा दिवस. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.